स्वतः एक फॉर्म्युला 3 वर्ल्ड चॅम्पियन आहे. मी कोल्हापूरमध्ये बघतोय कुस्तीसाठी, फुटबॉलसाठी अनेक वेगवेगळे स्पोर्ट्स आता मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. आम्ही क्रीडा महोत्सवच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात जवळजवळ 20 एक स्पोर्ट्स साठी आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवत आलो आहे आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे यूथ जेव्हा स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्व्ह होतं, त्यांच्यामध्ये एक डिसिप्लिन, एक मेंटॅलिटी जी इव्हॉल्व्ह होते त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये, ते अतिशय महत्त्वाचं असतं. मी नेहमी हे सांगतोय की स्पोर्ट्स तुम्हाला अशा गोष्टी शिकवते जे तुम्ही पुस्तकात कधीच शिकू शकत नाही. त्यामुळं युवकांच्या साठी माझा जो पहिला जो एम असेल, एक टार्गेट असेल, तो स्पोर्ट्सला प्राधान्य देणं असेल.
ज्ञानेश्वर, केकेचा बूम जरा खाली गेलो.
कोल्हापूरकरांच्या समोर तुम्ही खासदार धनंजय महाडिक यांच्या.
पूर्ण निवडणूक माझ्या स्वतःच्या ताकदीवरती लढवणार. 100% खासदार साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळे करतो. परंतु या संपूर्ण निवडणुकीच्या सामोरे जाताना त्यांच्याकडं अनेक जिल्ह्यांची जबाबदारी आहे. त्यामुळं ते खरं तर माझ्या वॉर्डसाठी किती वेळ देतील मला सुद्धा माहीत नाही. पण मी माझा संपूर्ण मित्रपरिवार, माझ्यावरती प्रेम करणारे सर्व मोठ्या प्रमाणात जे युवा वर्ग आहे, जे महिला वर्ग आहे, त्यांना सगळ्यांना घेऊन या निवडणुकीच्या सामोरे जातो.
कोल्हापूर कसं?
नाही, मला विरोधकांच्या कुठल्याही गोष्टीवरती काय बोलूसं वाटत नाही. मला आज सकाळी सुद्धा प्रश्न विचारला गेला की माझ्याकडं विशेष लक्ष लागले किंवा माझ्यावरती ट्रोलिंग होत आहे. मी तर म्हणेन त्यांना जे काय करायचं ते करून देत. माझ्याकडं अनेक लक्ष किंवा ट्रोलिंग ज्या काही गोष्टी अजून होऊन देत. माझ्या 80 बाकीच्या 80 उमेदवारांसाठी मी अंगावर सगळं घ्यायला तयार. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून जी कोल्हापूरमध्ये पूर परिस्थिती गेल्या अनेक वर्ष आपण निर्माण होताना बघतोय, त्यासाठी एक आराखडा त्यांनी बनवलेला आहे. तो आराखडा मला वाटतं आता एक्झिक्युशनच्या ऑलमोस्ट फायनल स्टेजला आहे. मला खात्री आहे की ही निवडणूक झाल्या झाल्या तो एक पहिला विषय असेल जो शासनाकडनं हातात घेतला जाईल आणि त्यावरती काम सुरुवात होईल.